नमस्कार. आपल्याला माहिती आहे की Buddha अनेकदा काहीतरी महत्त्वाचं शिकवण्यासाठी छान कथा सांगायचे. या कथांना जातक कथा म्हणतात. तर आजची आपली कथा आहे ढोंगीपणाबद्दल, म्हणजे बाहेरून पवित्रतेचा आव आणून आतून फसवणूक करण्याबद्दल. चला सुरू करूया. ही संपूर्ण कथा एकच प्रश्नाभोवती फिरते. जेव्हा एखादं पवित्र चिन्ह किंवा प्रतीक चुकीच्या व्यक्तीच्या हातात पडतं, तेव्हा नेमकं काय होतं? हा प्रश्न फक्त त्या कथेपुरता नाही, तो आपल्याला आजही विचार करायला भाग पडतो. आणि गंमत म्हणजे ह्या कथेची सुरुवात कुठल्या तरी प्राचीन काळातून होत नाही, तर ती थेट Buddha ंच्या काळात घडलेल्या एका वादातून होते. राजगृहामध्ये त्यांच्याच अनुयायांमध्ये एका मौल्यवान वस्त्रावरून मोठा वाद सुरू होता. आता या वादाच्या केंद्रस्थानी कोण होतं? तर दोन महत्त्वाच्या व्यक्ती. एका बाजूला होते अत्यंत आदरणीय सारीपुत्त, ज्यांना धर्माचे सेनापती असंही म्हटलं जायचं, आणि दुसऱ्या बाजूला होता देवदत्त, Buddha ंचा चुलत भाऊ. तो तसा वाईट प्रवृत्तीचा म्हणून ओळखला जायचा, पण तो नेहमी शहराच्या जवळ लोकांच्या आसपास राहायचा. आणि वादाचं मूळ कारण काय होतं? तर संघाला दान म्हणून मिळालेलं एक अतिशय सुंदर सुगंधित असं पिवळं वस्त्र. आता खरा प्रश्न हा होता की हे एवढं मौल्यवान वस्त्र द्यायचं तरी कोणाला? मग आता निर्णय कसा घ्यायचा? तर मतदान झालं आणि निकाल तो तर एकदम अनपेक्षित होता. देवदत्तला सारीपुत्रापेक्षा खूप जास्त मतं मिळाली. का? कारण लोकांनी सद्गुणांपेक्षा जवळकीला जास्त महत्त्व दिलं. त्यांचं म्हणणं होतं, सारीपुत्र तर प्रवासाला निघून जातील, पण देवदत्त तो तर नेहमी आमच्या सुखदुःखात आमच्या जवळ असतो.
अर्थातच ही गोष्ट अखेर Buddha ंच्या कानावर गेली. जवळपास तीस भिक्षूंनी त्यांना येऊन सांगितलं की ते वस्त्र देवदत्तला देण्यात आलं आहे आणि ते त्याला अजिबातच शोभत नाही. आणि याच क्षणी Buddha ंनी या घटनेचा उपयोग एक खूप मोठी शिकवण देण्यासाठी करायचं ठरवलं.
तेव्हा Buddha म्हणाले, भिक्षूंनो, ही काही पहिली वेळ नाहीये की देवदत्ताने संतांचे वस्त्र परिधान केले आहे जे त्याला अजिबातच शोभत नाही. या एका वाक्याने त्यांनी वर्तमानाला थेट भूतकाळाशी जोडून टाकलं आणि एका जुन्या कथेची सुरुवात केली. हे सगळं का घडतंय, याचं मूळ कुठे आहे, हे समजावून सांगण्यासाठी Buddha ंनी एक खूप जुनी गोष्ट सांगायला सुरुवात केली. ही गोष्ट होती वाराणसीचा राजा ब्रह्मदत्त याच्या काळातली.
तर ह्या जुन्या कथेचा नायक होता बोधिसत्व, ज्याचा जन्म झाला होता एका हत्तीच्या रूपात. आणि तो काही साधासुधा हत्ती नव्हता, तो तब्बल ऐंशी हजार जंगली हत्तींच्या कळपाचा नेता होता. प्रचंड शहाणा आणि खूप उदात्त.
आता जिथे नायक आहे तिथे खलनायक तर असणारच, बरोबर? या कथेतला खलनायक होता वाराणसीतला एक माणूस. त्याने हस्तिदंताच्या व्यापारातून पैसे कमवण्यासाठी एक अतिशय क्रूर आणि कपटी योजना बनवली होती. आता ह्या शिकाऱ्याने सोंग घेण्यासाठी एक अशी गोष्ट निवडली जी खूप हुशारीची होती, पण तितकीच कपटी. तो पच्चेक Buddha चं रूप घ्यायचा. आता पच्चेक Buddha म्हणजे असे ज्ञानी ज्यांना निर्वाणाचं ज्ञान तर मिळालेलं आहे, पण ते कोणाला उपदेश देत नाहीत. हत्तींच्या मनात त्यांच्याबद्दल प्रचंड आदर होता. त्यामुळे फसवेगिरीसाठी हे एक परफेक्ट सोंग होतं. त्याची पद्धत ठरलेली आणि अतिशय निर्दयी होती. बघा तो काय करायचा. तो ते पवित्र पिवळं वस्त्र घालायचा, हत्तींच्या वाट्यात शांतपणे उभा राहायचा, हत्तींचा कळप त्याला आदर दाखवून पुढे निघून जायचा आणि मग तो कळपातल्या सगळ्यात शेवटच्या हत्तीची हत्या करायचा, त्याचे सुळे काढून विकायचा. आणि हे रोजचंच झालं होतं. दिवसांमागून दिवस जात होते आणि हळूहळू कळप लहान होऊ लागला. कळपाचा नेता, आपला बोधिसत्व, खूपच हुशार होता. त्याच्या लक्षात आलं की काहीतरी भयंकर गडबड आहे. त्याने ठरवलं, यामागचं कारण शोधून काढायचंच. आणि मग तो क्षण आला जेव्हा त्या ज्ञानी हत्तीला आपल्या कळपाच्या या नाशाचं कारण समोर दिसलं. आता या दोघांचा सामना होणार होता आणि हाच कथेचा सर्वात महत्त्वाचा भाग होता. अखेर बोधिसत्वाने त्या शिकाऱ्याला पाहिलं. आपल्या कळपाचं रक्षण करण्यासाठी तो त्याच्यावर हल्ला करणारच होता. त्याच्या मनात संतापाची एक लहरच उसळली. त्याने ठरवलं, आज याचा शेवट करायचाच. तो हल्ला करणार तितक्यातच त्याची नजर त्या शिकाऱ्याच्या अंगावरच्या पिवळ्या वस्त्रावर पडली. ते पवित्र वस्त्र ते पाहताच तो क्षणभर थंबकला, कारण त्याच्या मनात त्या वस्त्राबद्दल नितांत आदर होता. तेव्हा बोधिसत्वाने त्या माणसाला जे सुनावलं ना, ते ऐकण्यासारखं आहे. तो म्हणाला, ज्या माणसाचं मन पापाने भरलेलं आहे, ज्याच्यात जराही संयम नाही किंवा सत्याची आवड नाही, तो माणूस हे पिवळं वस्त्र घालायला अजिबात लायक नाही. आणि याउलट ज्या माणसाने पापाचा त्याग केला आहे, जो नेहमी सद्गुणांनी वागतो आणि ज्याचं आपल्या भावनांवर पूर्ण नियंत्रण आहे, तोच, फक्त तोच हे पवित्र वस्त्र परिधान करण्यास पात्र आहे. हे शब्द फक्त त्या शिकाऱ्यापुरते नव्हते, ते एक शाश्वत सत्य होतं. ही कथा इथे संपली आणि Buddha पुन्हा वर्तमानात आले. त्यांनी या जुन्या कथेचा धागा थेट आज घडलेल्या घटनेशी जोडला आणि तिथे बसलेल्या सगळ्या भिक्षूंना एक असा धडा दिला जो ते कधीच विसरणार नव्हते. आणि मग Buddha आंनी तो खुलासा केला ज्याने सगळ्यांनाच धक्का बसला. त्यांनी सांगितलं की त्या कथेतला तो कपटी शिकारी दुसरा तिसरा कोणी नसून तो होता देवदत्त आणि तो शहाणा हत्ती ते स्वतः Buddha होते. या एका क्षणात सगळं चित्र स्पष्ट झालं. देवदत्ताची वृत्ती तेव्हाही तीच होती आणि आजही तीच आहे.
तर ही कथा फक्त देवदत्त किंवा त्या पवित्र वस्त्रापुरती नाहीये. ती आपल्याला एका खूप महत्त्वाच्या प्रश्नावर विचार करायला लावते. आपण आपल्या रोजच्या आयुष्यात बाह्य चिन्हांना आणि आतल्या तत्वांना वेगळं कसं ओळखायचं? केवळ बाह्य रूप बघून, कपडे बघून किंवा पद बघून एखाद्या व्यक्तीची किंवा गोष्टीची पारख करणं कितपत योग्य आहे, यावर आपण सगळ्यांनीच विचार करायला हवा.